रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 30 डिसेंबर 2024पासून हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास दिसून येत आहे. तर मागच्या बिटात जर बघितलं तर आपण 12,000 रुपयापासून वरीत वरी वसमत मार्केटमध्ये हळद 16,000 रुपयापर्यंत विकली होती. तर आजच्या बिटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला सुरुवात करूया. 13,550. 13,560 रुपये. 14,955 रुपये.
गाडी पाहू शकता, छान माल आहे. 14,955 रुपये विकलेला आहे शेतकरी बांधवांनो.
ही पण काडी पाहू शकता, 14,950 रुपये विकलेली. सोमवारपासून हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा झाली. दिनांक 30 डिसेंबर 2024 पासून हळद बाजारभावामध्ये
सुधारणा होत आहे शेतकरी बांधवांनो. पाहू शकता, माल छान प्रकारचा आहे.
ही गाडी पाहू शकता, 13,430 रुपये, सॉरी 14,350. बंडा पाहू शकता, 13,450 रुपये.
12,705 चुरी.
ही काडी पाहू शकता 14,500 रुपये. ही काडी पाहू शकता शेतकरी बांधवांना 14,620 रुपये विकलेली. ही काडी पाहू शकता 13,750 रुपये. हा बंडा पाहू शकता 12,955 रुपये. डंक लागलेला बंडा 12,800 रुपये. ही काडी पाहू शकता 14,655 रुपये.
छान माल आहे, पाहू शकता.
ही काडी पाहू शकता 15,105 रुपये.
आजच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट. छान माल आहे, पाहू शकता आपण. हळद उत्पादक शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी म्हणजे हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे.
ही काडी पाहू शकता 14,000 बिगर डंकी माल असल्यामुळं. ही काडी पाहू शकता 14,250 रुपये.
हा बंडा पाहू शकता 13,205 रुपये, 13,300 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,100 रुपये. ही काडी पाहू शकता 14,800 रुपये. बंडा पाहू शकता 13,350 रुपये. ही काडी पाहू शकता 13,805 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,450 रुपये. ही चुरी पाहू शकता 9,000 रुपये बारीक चुरी आहे. ही तुकडी पाहू शकता 12,630. ही काडी पाहू शकता 14,400 रुपये. 15,000 रुपये. छान माल आहे, पाहू शकता आपण शेतकरी बांधवांनो. 1300. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे लिलाव कक्ष क्रमांक 1 मध्ये आज दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेले आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद 12,800पासून वरीत वरी 15,200 रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाचं अपडेट, ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.
500, 500, 12,500 रुपये, 12,500 रुपये.
14,755.